नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. एक पंचवीस वर्ष मागे जा, तुम्हाला गोपीनाथ मुंडे यांचं नाव आठवेल. गोपीनाथ मुंडे गोपीनाथ मुंडेंनी त्यावेळेला भूखंडाचं श्रीखंड भूखंडाचं श्रीखंड हा शब्द कॉईन केला होता. भूखंडा भूखंडाचं श्रीखंड तेव्हाही होत होतं, आताही होत आहे, महायुतीच्या सरकारमध्ये होत आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडे आज आपल्यामध्ये नाहीत, परंतु भूखंडाचं श्रीखंड आहे. मामला अजित पवार यांचे सुपुत्र अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या एका जमीन खरेदी व्यवहाराचा आहे. त्यावरून सर्व वादळ आहे सध्या. दोन दिवस फक्त अजित पवार आणि पार्थ पवार हे टी व्हीवर, चॅनलवर, सर्व मीडियामध्ये सर्व पवार पवार आहे. पण तुम्ही एक गोष्ट मार्क केली असेल की दोन दिवसात शरद पवार अजिबात बोललेले नाहीत याच्यावर, आणि शरद पवार उद्या बोलणार आहेत. त्यामुळे शरद पवार काय बोलणार आहेत हे तुम्ही म्हणजे पुण्यामधल्या पुण्यामधल्या प्रत्येक प्रत्येक जमीन म्हणजे कुठली जमीन म्हणजे हे सोन सोन्याचा तुकडा आहे. त्यातही कोरेगाव पार्क म्हणजे तो महासोन्याचा तुकडा आहे. तिथली तिथली जमीन, तिथल्या जमिनीचा सौदा अठराशे कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन तीनशे कोटी रुपयात घेतली. त्रेचाळीस एकर जमीन, सौदा झाला, सर्व झालं, पण मीडियाने हे मामला उचलला. तर मीडियाला कसं कळलं हाही प्रश्न आहे. त्यामुळे म्हणजे याच्यामध्ये गडबड तर आहेच, गडबड आहे म्हणून सौदा रद्द झाला असं अजित पवार यांना सांगावं लागलं संध्याकाळी.
रद्द होणारच, रद्द तो सौदा होऊ शकत नाही, सरकारी जमीन खरेदी करू शकत नाहीत, हे सर्वांना कळते, जगाला कळते. परंतु सर्व सरकारी जमिनी खरेदी झाल्याच आहेत. अशा प्रकारे महारा महारवतीन महारवतन आणि अनेक वतनाच्या जमिनी वेगवेगळ्या प्रकारे मॅनेज करून खरेदी झाल्या आहेत, विकल्या गेल्या आहेत, खरेदी केल्या गेल्या आहेत. पण इथे गडबड झाली. या गडबडीची कल्पना पार्थ पवार यांना नसावी, अजित पवारांना नसावी. अजित पवार आज म्हणतात मला हे व्यवहाराची काहीच कल्पना नव्हती, पण पोराला विचारल्याशिवाय, पोराने बापाला विचारल्याशिवाय एवढा मोठा व्यवहार होऊ शकतो का? म्हणजे कल्पना, अठराशे कोटी रुपयाची बाजार मूल्य, बाजारभाव असलेली जमीन तीनशे कोटी रुपये तुम्ही घेता, ते तुम्ही स्टॅम्प ड्युटी देत नाही, फक्त पाचशे रुपये मोजता. म्हणजे तुमची टेंडन्सी जी आहे ते सर्व लक्षात येते. आज अजितदादांनी दोन दिवसानंतर पुढे येऊन सांगितलं की बाबा एक रुपयाचाही व्यवहार झालेला नाही, एक रुपयाचाही व्यवहार झालेला नाही. मग नेमकं काय झालंय? आता पण काय झालंय? एप्रिलमध्येच हे सर्व व्यवहार झाला होता, ते आपल्या माहितीत नाही वगैरे, आपल्याला कल्पना नाही वगैरे वगैरे असं आज अजितदादा म्हणतायत, पण ते शक्य नाही. म्हणजे पोच नसेल, प्रभाव नसेल, अजितदादाचा मुलगा नसेल, दुसरा कोणी मुलगा एवढी एवढी जमीन विक्री करून, खरेदी करून, वादग्रस्त जमीन हा व्यवहार करू शकत नाही. ते अजितदादांचा मुलगा पार्थ पवार म्हणूनच हे सर्व झालं आहे आणि ते आता उजेडात आलं आहे, त्यामुळे भानगड आहे. अजितदादा म्हणतात मला या व्यवहाराची अजिबात कल्पना नव्हती.
कल्पना नव्हती असं होऊ शकत नाही. अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत. पुण्यात ज्या मोठ्या गोष्टी होतात सर्व त्याची सर्व कानून कान खबर त्यांना दिली जाते. मग हा तर व्यवहार हा कोटी कोटी रुपयाचा आहे. याचा व्यवहार याची खबर अजितदादांना गेली नसेल. आपला मुलगा काय करतोय हे दादांना कळलं नसेल. दादा म्हणाले की चार महिन्यापूर्वी मला असं कानावर आलं होतं की असं काही होत आहे वगैरे. मी त्यांना सांगितलं होतं की काय त्यात बसेल तेच करा वगैरे वगैरे. मग चार महिन्यानंतर जे होत आहे ते त्यांच्या कानावर गेलं नसेल. पवार घराण्याची परंपरा आहे. पवार घराणं हे भूखंडाच्या श्रीखंडावरच वाढलं आहे. भूखंडाच्या श्रीखंडावरच वाढलं आहे. गोपीनाथ मुंडे जेव्हा मैदानात होते ते तो काळ आठवा तुम्ही, त्यावेळेस गोपीनाथ मुंडे म्हणायचे भूखंडाचं श्रीखंड. ते श्रीखंड त्या काळात आता आता प्रॉब्लेम असा झाला की श्रीखंड अडलं त्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. कारण आता देवेंद्र फडणवीस आहे आणि देवेंद्र फडणवीस काठी घेऊन उभा आहेत. त्यामुळे आता होणार काय या प्रकरणात? पार्थ पवार म्हणजे देवे अजित पवार म्हणजे गंमत बाप बाप पुढे येऊन सांगतोय की असं काही झालं नाही वगैरे वगैरे खुलासा करतोय, पण पोरगा अजून मैदानात पुढे आलेला नाही. पोरगा अजून बोलायला तयार नाही. मग पार्थ पवार पुढे येऊन का बोलायला तयार नाहीत की नेमकं काय झालं आहे आणि काय होतं आहे आणि काय पुढे करायचं आहे? कुठलंही उत्पन्न नसताना, कुठलंही काही नसताना तुम्ही I T park आणि फलाना पार्क वगैरे करायची गोष्टी करता आणि त्या हिशोबाने जमिनी लाटण्याचा डाव आखता. ते सांगायला पाहिजे ना पार्थ पवारनी. नेमकं प्रॉब्लेम तो आहे. त्यामुळे आता प्रॉब्लेम हा आहे की देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस हे अजितदादांचे फॅन आहेत. अजितदादांना जे वाचवलं ते त्यामागे वेगवेगळ्या केसेस झाल्या, वेगवेगळे भूखंडाचं श्रीखंड वगैरे वगैरे.
सिंचन घोटाळा, त्यात देवेंद्र फडणवीसांनी ताकद दिली. सहकारी बँक घोटाळा, देवेंद्र फडणवीसांनी ताकद दिली. त्यामुळे आज अजित पवार मैदानात आहेत, नाहीतर आधीच कुठ कुठल्या कुठं असते. मग प्रॉब्लेम असा आहे की देवेंद्र फडणवीस यांचं यांचं हे प्रेम अजितदादाबद्दल हे कुठ किती वाढणार? कारण या प्रकरणात एकूण टार्गेट हेच आहे की बी जे पीमध्येच आतमध्ये भानगडी सुरू झाल्या आहेत. हे जे टार्गेट झालं आहे अजितदादांना ते बी जे पीमधूनच झालं आहे. त्यामुळे आता नेमका हा विषय कसा डायव्हर्ट होतो, कारण स्थानिक स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत आणि राजकारण तापलं आहे, त्यामुळे कोणाचा बळी जातो. भूखंडाचं श्रीखंड आहे, श्रीखंड तर गेलं या भानगडीत, गडबड झाली. मग आता पुढे काय काय होणार पार्थ पवारचं? पार्थ पवारचं काय होणार हे देवेंद्र फडणवीस सांगू शकतील. देवेंद्र फडणवीसांनी चौकशी लावली आहे, पण चौकशी चौकशी हायकोर्टाची चौकशी लावा असं विरोधकांचं म्हणणं होतं. हायकोर्टाची चौकशी लावा, नेमकं बाहेर येईल काय? पण यांनी विकास खारगे सरकारी अधिकारी आहेत त्यांना कामाला लावलं आहे, त्यातून काय फारसं बाहेर येणार नाही. विकास खारगे तेच बोलतील, ते देवेंद्र फडणवीस म्हणतील. एकूणच लोकांसाठी फार निराशा आहे. लोकांपुढे खरं चित्र येतच नाही आहे. सत्ता बदलली, भूखंडाचं श्रीखंड अजूनही खातायत लोक. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं मोदी अकरा वर्षापूर्वी म्हणाले होते, आजही तेच सुरू आहे. खाऊंगा और खाऊंगा अशीच भाषा सुरू आहे. तर हे कोण थांबवणार? कॉमेंट करा. नमस्कार.